पंढरपूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती भारताची दक्षिण काशी म्हणून ओळखली जाणारी संतभूमी आणि साक्षात विठ्ठल रुक्मिणींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. अत्यंत भक्तिमय वातावरणात पंढरपूर हे नेहमीच न्याहून निघत असतं आणि असाच प्रकार गेल्या काही दिवसांपासून ही भक्तिमय वातावरण निर्मिती झालेली आहे. त्याचं कारण म्हणजेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या सहकार्यातून आणि आयोजनातून शिव महापुराण कथेचं आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. पंडित श्री प्रदीप मिश्रा महाराज यांच्या मधुरवाणीने ही कथा संपन्न होत आहे आणि लाखो भाविक या कथेचा आस्वाद घेत आहेत. खरं तर पंडित श्री खरं तर पंडित श्री प्रदीप महाराज मिश्रा म्हणतात, ज्याप्रमाणे बागेतून फुले वेचली जातात त्याप्रमाणे भक्तीसाठी ही शिवस्तुती ऐकण्यासाठी महादेवांनी आपल्या सर्वांची निवड केलेली आहे. हे दुसरे तिसरे काही नसून.